धुळे जिल्हा क्रीडा संकुल दुरावस्थेत, नागरिकांची सुधारणा मागणी. धुळे, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. वलवाडी येथील जिल्हा क्रीडा संकुलाची अवस्था गंभीर असून स्वच्छता, सुरक्षा आणि सुविधा नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. गवत आणि झुडपांनी मैदान झाकले असून जिमची उपकरणे तुटलेली आहेत, तसेच प्रकाश आणि पिण्याच्या पाण्याची सोय नाही. दररोज हजारो क्रीडाप्रेमी, महिला आणि विद्यार्थी येथे व्यायामासाठी येतात, मात्र व्यवस्थेच्या अभावामुळे त्रस्त आहेत. नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मैदानाच्या स्वच्छतेसह लाईट, जिम, पाणीपुरवठा आणि सुरक्षा सुनिश्चित करण्याची मागणी केली आहे. तातडीने सुधारणा न केल्यास क्रीडा क्षेत्रावर परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. आदी मागण्यांसाठी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष प्रभादेवी परदेशी यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पारस देवपूरकर, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, जयश्री पाटील, आशा पाटील, अमित बडुजर आदी उपस्थित होते.
आम्ही सर्व वलवाडी येथील रहिवासी आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या वतीने आर डी सी साहेबांना निवेदन, सॉरी, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेब ॲबसेंट असल्यामुळे आम्ही आर डी सींना आता निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी अशी की वलवाडी येथील जे धुळे शहराचं जे मोठं शोभा आहे आपली स्टेडियमची, तिची दुर्दशा झालेली आहे. त्याच्यासाठी आता सिनियर सिटीजन आमच्याकडे मॉर्निंग वॉकचे काही सदस्य आहे. तर आमची अशी मागणी की जे भास्कर मुंडे साहेब कलेक्टर साहेब होते तात्कालीन आणि दिलीप बंड साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये रवी बेलपाठक साहेब यांच्या पाठपुरावा करून ते सर्व पूर्ण झालेलं होतं. आणि सध्या जसपाल सिंग सिसोदिया सर यांनी त्या स्टेडियमच्या जी दुर्दशा झालेली त्याची सिरीजच लावलेली होती. तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना विचारणा करतोय की अनेक वर्ष ना जिल्हा क्रीडा अधिकारी ज्या या स्टेडियम झाल्यापासून तिथे लक्ष देत आहे आणि ना कलेक्टर साहेब लक्ष देत आहे आणि तिथे येणारा वर्ग हा आपलं भविष्य घेऊन येतो. कोरोना काळात अनेक लोक वेगवेगळ्या व्याधींनी आणि कोरोनाने दुर् दुर्भाग्यपूर्ण मौतीने मेलेले आहे. तर आमची अशी साहेबा कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तुम्ही तिथे जिम खाण्याला व्यवस्थित स्टेडियम करून द्या आम्हाला, जेणेकरून मुलं आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील. आणि दुसरं असं आमचं म्हणणं आहे की तिथे एक सोळा सोळा खेळ सोळा व्यायामचे ओपन जिम लावलेली आहे, तिची पूर्ण दुर्दशा झालेली आहे. कोणी लक्ष द्यायला तयार नाही. काट, झाडे झुडपे तसेच आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. सकाळी कमीत कमी अडीच तीन हजार लोक तिथे मॉर्निंग वॉकसाठी येत राहतात. प्लस दुपारून तिथे अडीच तीन हजार, संध्याकाळी इव्हनिंग वॉकला अडीच तीन हजार लोकांची संख्या तिथे नियमित असते. तरी पण कोणी तिथे तिथे लक्ष देत नाही. त्या रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणात झालेले आहे. करोडो रुपयाचा निधी फक्त व्यायामासाठी आणि जिमसाठी आणि तालिमीसाठी येत राहतो. कुठे गडप होतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तातडीने आठ ते दहा दिवसात स्वतः जाऊन तिथे करावं. आणि आमची त्यांना दुसरं कलेक्टर साहेबांना विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी शिक्ष माध्यमिकच्या प्राथ माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश करावे की तुम्ही जेवढ्या पण शहरातल्या हे मुलांचे खेळ असतील, शाळेसंदर्भातले, शारीरिक संदर्भातले, त्यांच्या संदर्भात सर्व जे पण असेल ते सर्व व्यायाम आणि सर्व खेळ स्टेडियममध्येच झाले पाहिजे, जेणेकरून स्टेडियम कायमस्वरूपी शहराला सुंदर करण्यामध्ये भर पडेल आणि आमची जी मागणी आहे ती पूर्ण होईल. धन्यवाद.